हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याकडं मुलं काय करतात की दुधी भोपळा खातच नाही किंवा त्यांना आवडत नाही. अशा वेळी काय करायचं तर त्याचा डोसा बनवायचा. कसा बनवायचा चला तर पाहूयात. या ठिकाणी एक वाटी मी दुधी भोपळ्याचे काप घेतलेले आहे साल काढून. त्यानंतरनं एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी उडदाची डाळ मी जवळपास तीन ते चार तास भिजत ठेवली होती. बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण पाकळी, हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं आणि मोठे दोन चमचे दही. आता पहिल्यांदा दुधी भोपळा, हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि दही टाकून पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी एक टीप नक्कीच देईल की दुधी भोपळ्याचे काप करण्यापेक्षा दुधी भोपळा आहे तो किसून घ्या, जेणेकरून त्याची पेस्ट आहे ती लवकर होईल आणि पटकन होईल. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काय करू शकता, रात्रीच डाळ आणि तांदूळ भिजत घालून सकाळी त्याचे डोसे देखील नक्कीच बनवू शकता. आता मी पहिल्यांदा तांदूळातील सगळं पाणी काढून घेणार आहे. तांदळातील पाणी नाही वापरायचं, तुम्ही उडदाच्या डाळीतलं पाणी वाटण्यासाठी वापरू शकता. आता सर्व या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. मीठ मी नंतरनं वापरणार आहे. आता याची फाईन पेस्ट बनवून घेऊयात. पेस्ट बनवून झाली की यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त अशा पद्धतीने तुम्ही वाटण झाल्या झाल्या लगेच मीठ टाकून याचे डोसे बनवू शकता, काहीच हरकत नाही. मस्त आता हे मिक्स करून घेऊयात आणि जसं डोशाचं बॅटर असं इतपत आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू देखील शकता जर तुमचं बॅटर घट्ट झालं असेल तर. तवा गरम करून घेतलेला आहे. छान याला तेल तूप लावून घ्यायचं आणि मस्त सगळीकडे टिश्यू पेपरने हे फिरवून घ्यायचं. त्यानंतर डोशाचं बॅटर यावर ओतून घ्यायचं आणि ज्याप्रमाणे तुम्ही डोसा बनवता त्याच पद्धतीने डोसा बनवून घ्यायचा आहे. तेल, तूप, बटर तुम्हाला हवं ते तुम्ही यावर लावू शकता. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि यावर झाकण ठेवून हा डोसा छानपैकी खालच्या साईडनी क्रिस्पी होऊन द्यायचा आहे. छान मस्त क्रिस्पी झालेला आहे. क्रिस्पी झाल्याच्या नंतर काय होतं, ह्या कडा ज्या आहेत त्या हलक्या सुटायला चालू होतात. हलक्या सुटायला लागल्याच्या नंतरनं थोडा वेळ अजून दोन ते तीन सेकंद हाय फ्लेम करून हा डोसा छान भाजून घ्यायचा आणि त्यानंतरनं हा पलटी करून घ्यायचा. हवं असेल तर पलटी करू शकता, नसेल तर काहीच गरज नाही, डायरेक्टली तसा देखील तुम्ही सर्व करू शकता. मस्त असा क्रिस्पी बनवून तयार झालेला आहे. हा हलकासा जाडसर ठेवलेला आहे. तुम्हाला हवं तर एकदम क्रिस्पी देखील बनवू शकता. याचा पुढील डोसा आपण एकदम क्रिस्पी बनवूयात आणि मस्त आपला हा डोसा बनवून तयार झालेला आहे. चटणी असेल किंवा साधी भाजी देखील असेल, दही असेल तरी देखील तुम्ही याबरोबर हा डोसा खाऊ शकता. मुलांना सकाळी टिफिनसाठी देखील देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला नाश्त्यासाठी काय बनवावे हा हे जर टेन्शन असेल तर हा मस्तपैकी पौष्टिक दुधी भोपळ्याचा डोसा तुम्ही नक्कीच बनवू शकता. त्यानंतर ना हा जो डोसा बनवला आहे तो एकदम पातळ केलेला आहे, पाहू शकता मी. त्याला देखील तेल तूप लावून घेते आणि झाकण ठेवून हा शिजवून घेणार आहे. जर तुम्ही टिफिनसाठी देत असाल तर ते तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर करू शकता, कारण हा मौसूद आणि आहे तसा क्रिस्पी नक्कीच राहील. जर तुम्ही लगेच खाणार असाल तर तुपाचा वापर करा नक्कीच, कारण त्याने खूप भारी आणि भन्नाट अशी टेस्ट येते. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा हा क्रिस्पी देखील बनवून तयार झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपण पुढील डोसे देखील बनवून घेऊयात आणि मस्त आपला हा डोसा बनवून तयार झाला. रेसिपी आवडली तर नक्कीच ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.